तुमच्याकडे 30 तारखेनंतर देखील जर जुन्या नोटा मोठ्या प्रमाणात शिल्लक राहिल्या तर तुमच्यावरती दंडात्मक कारवाई होणार आहे. दिल्लीत केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीत याबाबतचा अध्यादेश जारी करण्यात आला आहे. 30 तारखेनंतरही तुमच्याकडे 10 पेक्षा अधिक जुन्या नोटा सापडल्या तर त्यावरती 5000 रुपये इतका दंड लावला जाणार आहे. तसंच जर तुमच्याकडे 10 किंवा त्यापेक्षा कमी जुन्या नोटा 30 तारखेनंतरही शिल्लक राहिल्या तर त्यावरती कोणताही दंड आकारला जाणार नाहीये. मात्र त्या बदलून घेण्यासाठी तुम्हाला प्रतिज्ञापत्र सादर करावं लागेल, ज्याची मुदत 31 मार्च 2017 पर्यंत असणार आहे. आणि हा अध्यादेश नेमका काय आहे तो जाणून घेऊयात. जर तुमच्याकडे 10 पेक्षा अधिक नोटा असतील तर 5000 रुपये दंडाची तरतूद करण्यात आलेली आहे या अध्यादेशामध्ये. 30 डिसेंबर नंतर तुम्हाला थेट रिझर्व्ह बँकेकडूनच या नोटा बदलून घेता येणार आहेत. जर 10 पेक्षा कमी जुन्या नोटा तुमच्याकडे असतील तर मात्र तुमच्यावरती कोणतीही दंडात्मक कारवाई होणार नाही. मात्र त्याबाबत तुम्हाला प्रतिज्ञापत्र सादर करावं लागेल आणि या जुन्या नोटा 30 तारखेनंतरही तुमच्याकडे का आहेत याबाबतचं स्पष्टीकरण तुम्हाला द्यावं लागेल.